नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत केम कमी धर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दरात दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत किंमत राहत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल कमीत किंमत राहत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार चारशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण जरात सात हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारणत राईत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत किंमत आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत किंमत आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद